मित्रांनो, कोणती मच्छी आहे का?
बांगडा करली.
काटे कशात जास्त असतात?
करलीमध्ये.
बघा, आपण ही मच्छी आणली इथे.
हा बांगडा छोटा होता ना, मी काटे जास्ती असते.
ताजी मच्छी आहे का?
होय.
ताजी वाटते का?
हा. ए.
तर आपली ही मच्छी येतात.
काही छोट्या बांगड्यामध्ये काटे नसतात जास्ती.
मस्त. सगळ्यात काटे असतात, कुठला काटेला नाही, फक्त एक त्याच्यामध्ये पण.
तिखटामध्ये फ्राय करायचे.
हा, बोंबीलमध्ये पण मोठा एक काटा असतो ना.
पण तो लागत नाही ना.
हा, तो मऊ असतो.
ती चांगली धुवून घेऊया मशीनच्या पाण्याने. आपण मशीनच्या पाण्याने एकदम साफ मच्छी धुवून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित मच्छी धुवून घ्यायची. नंतर त्यामध्ये आपण तिखट मीठ टाकूया. हॅलो मित्रांनो, आपण यात टाकूया एक चमचा तिखट.
दुपार.
टाकून टाकूया.
अजून टाकूया एक चमचा तिखट.
दोन. एक चमचा एवढ्याशाला.
आता आपण थोडं मीठ टाकूया यात.
टाका.
एक दोन.
अंदाजे टाकूया. अंदाजे आपण मीठ टाकूया.
दोन्ही पण मच्छी खावी.
दोन्ही मच्छी थोडं जास्त घेतो.
काय फेकतात?
हां, तर आपण मीठ टाकलं.
हा?
नीट ठेव ग.
हा.
आता आपण टाकूया याच्यात गरम मसाला टाकायचे.
धडम मसाला बायकोनी बनवलेला घरात घरगुती.
घरगुती.
गरम मसाला.
अजून
अजून त्याच्यात हळद टाकायची.
तिखट टाकला.
तिखट टाकला.
थोडासाच.
एक मिनिट.
बाबा, पण दोघांसाठी मीठ घेतलेत ना, दोन्ही पण मच्छीसाठी.
हां,
मग गरम मसाला पण टाकायचा.
मीठ टाकून द्या इथे आधी.
हळदी पण नाही, हळदी पण चमचे कुठे यायचे?
चमचे एक नाही.
अच्छा, तो घ्या ना चमचा तिथला.
साईडला घेऊया.
जास्ती पडला तर दुकान होईल.
चवला.
घ्या अजून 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 अजून.
बस.
तिला पण, त्या मच्छीला पण.
कोकम
कोकम त्या बरोबर. बघा, तो झाकण खुलला ना अर्धा.
घेतलं म्हणून
घेतलंच पण. का कोकम का टाकतात?
आंबट पण याला
अगं, कैरी बघत होतो, कैरी भेटलीच नाही.
तेवढंच काम कर.
तर आपण यामध्ये 2 चमचे तेल टाकूया.
दोन चमचे.
आधीच टाकूया आपण
लसणीची फोडणी.
आणि मग ते मिक्स करायचं आपण.
बाबा, त्यामध्ये जास्ती टाकलं
मिक्स वेल.
मिरची.
मिरच्या.
आता मीठ जास्त झाल्यामुळे आपण त्यात मीठ यात टाकूया या बांगड्यामध्ये.
बांगड्यामध्ये बांगड्या.
बघा, आता हळद पण टाकत आहे.
बस झालं.
मिक्स कर.
हळद पण नको.
नको.
बघा, मिक्स मी.
मी करते.
तर
आता आपण मच्छी मिक्स करूया व्यवस्थित.
नाही, मच्छी मिक्स करताना काटे लागतात त्या मच्छीची. हा नाही.
कोणती मच्छी आहे ही?
करली.
करली करली.
आणि काटे जास्त असतात, सांभाळून काम करा.
मी नाव विचारते ना म्हणून बोलते काटेरी.
चला, झाले मिक्स करून आपली मच्छी.
आणि
ए, मिरच्या काढ त्यातल्या.
आता आपण फ्राय पॅनमध्ये ठेवायची आता.
बाबू.
जान्हवी.
आता आपण याच्यात झाकून ठेवूया मच्छीवरती.
लकीला घे.
संडे स्पेशल माझ्याकडे घे का?
तो बघ तिथे पाकिट आहे बघ मछलीच्या इथे.
माझ्याकडे घे ना. माझ्याकडे घे 100 रुपये.
उपाशीच चालली.
आता आपण मच्छी झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी. मग आपण बघूया कशी होते ती. Wait and watch. तर मित्रांनो बघा, आपली ही मच्छी आता झाली आहे तयार, तुम्ही बघू शकता.
थांब, थांब.
बघा, मच्छी झाली आपली तयार.